पालकमंत्रिपदावरून अजूनही कुरबुरी सुरू आहेत. आता पालकमंत्रिपदावरून नरहरी झिरवळांनी नवीन तक्रार केली आहे. गरिबाला गरीब जिल्हा का दिला असा झिरवळांचा सवाल आहे. असं म्हणून खरं तर झिरवळांनी हिंगोलीचा अपमानच केलाय. झिरवळांच्या या वक्तव्यानंतर राजकीय नेत्यांनीही झिरवळांचे कान टोचलेत.
हिंगोलीमध्ये पालकमंत्री नरहरी झिरवळ पहिल्यांदाच आले म्हणून त्यांचं थाटामाटात औक्षण झालं. हिंगोलीच्या जनतेनं प्रेमानं पालकमंत्र्यांचा सत्कारही केला. मात्र या सत्कारानंतर पालकमंत्र्यांनी हिंगोलीला काय दिलं? तर पालकमंत्री नरहरी झिरवळांनी सत्काराच्या बदल्यात हिंगोलीचा चक्क अपमान केलाय. झिरवळांनी हिंगोलीला गरीब जिल्हा म्हटलंय. एवढंच नाही तर गरीबाला गरीब जिल्हा का दिला असा जाबही मुंबईत आल्यावर ते विचारणार आहेत.
तर जे रस्त्यातही सांगितलं गेलं का साहेब तुम्ही इकडं आलात किंवा तुम्हाला पालकमंत्री या विभागाचं दिल्यामुळं आम्हाला आनंद झाला आहे का आम्ही एवढे गरीब आहोत. हा अल्प किंवा जिथं एम I D सीच नाही असा राज्यातला एखादा जिल्हा सांगा तर त्याचं नाव होतं हिंगोली. आता थोड्याफार प्रमाणात एम I D C येऊ यायला लागल्यात आणि एवढं ऐकल्यानंतर मी सांगितलं का बाबा हे अल्प आहे, गरीब आहे, पाण्यापासनं वंचित आहेत, एम I D पासून एम I D सीपासनं वंचित आहेत, अशा ठिकाणी माझ्यासारख्या गरिबाची नियुक्ती केली म्हणजे नेमकं काय ते मी शासनाला विचारणार अशा पद्धतीने मी सांगितलं.
झिरवळांची ही तक्रार दादांना काही पटली नाही, तर भाजपनंही झिरवळांच्या या वक्तव्यावर नाराजी व्यक्त केली आहे.
आमचं बघू ना आमची मनगट, तुमच्यावरती मनगट चावायची वेळ येईल लक्षात घ्या. एक लक्षात घ्या, आम्ही लाचारी करत नाही, लाचारी पत्करली नाही तुमच्यासारखी. लाचारणात असे शब्द सुचू शकतात आणि महाराष्ट्राच्या शत्रूंची लाचारी करणं म्हणजे अफजल खानाच्या दरबारात मुजरे मारण्यासारखं आहे. महाराष्ट्राचे शत्रू आहेत अमित शहा आणि नरेंद्र मोदी, हा त्यांची लाचारी पत्करणं म्हणजे इतिहास काळामध्ये औरंगजेब अफजल खानाच्या दरबारात जाऊन मुजरे झाडणं हे काम हे करतायत, ते त्यांनी इमान इतबारे करत राहावं. हा पैसा भ्रष्ट मार्गाने मिळवला आणि सत्ता तुम्हाला प्रतिष्ठा कधीच मिळवू देणार नाही या राज्यामध्ये. तुम्ही तात्पुरते आहात. ज्यांनी तुम्हाला आधी पदं दिली आहेत ते तुमची पदं काढून घेतील आणि तुमच्यातलेच लोक त्या पदावर बसवतील, अशा हालचाली दिल्लीत सुरू आहेत.
असं कोणता जिल्हा गरीब आहे, कोणता जिल्हा श्रीमंत आहे, मी गरीब आहे असं असं म्हणण्याचं अजिबात कारण नाही. ते सिनियर आहेत खरं म्हणजे, मोठ्या पदावर राहिलेले आहेत, त्यांनी असं बोलू नये. कुठलाही जिल्हा गरीब श्रीमंत या ठिकाणी नाही आहे. उगाच काहीतरी बोलून असंतोष निर्माण करायचा, गरीब श्रीमंत असं काहीतरी बोलायचं, संबंधित बोलायचं, मला वाटतं झिरवळ साहेब हुशार आहेत, त्यांनी असं बोलू नये.
पालकमंत्री जाहीर झाल्यापासूनच अनेकांनी तक्रारी केल्यात. रायगड आणि नाशिक पालकमंत्रीपदावरून वाद आहेच. आता राष्ट्रवादीच्या पालकमंत्र्यांनीही दूरचा जिल्हा दिल्यानं अजित पवारांकडे नाराजी व्यक्त केली आहे. कोल्हापूरच्या हसन मुश्रीफांना सहाशे पंचवीस किलोमीटर लांब वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालंय. नाशिकच्या माणिकराव कोकाटेंना एकशे पंच्याण्णव किलोमीटरवरचा नंदुरबार जिल्हा मिळालाय. साताऱ्याच्या मकरंद पाटील यांना चारशे चाळीस किलोमीटर लांब असलेला बुलढाणा जिल्हा देण्यात आलाय. नाशिकच्या नरहरी झिरवळांना चारशे पंचेचाळीस किलोमीटरवरचा हिंगोली जिल्हा दिला गेलाय. लातूरच्या बाबासाहेब पाटलांना सहाशे छत्तीस किलोमीटरवरचा गोंदिया जिल्हा देण्यात आलाय. संबंधित जिल्ह्याचा विकास व्हावा म्हणून पालकमंत्रीपद दिली जातात. मंत्री हे संपूर्ण राज्याचे असतात, त्यामुळे गरीब श्रीमंत असा भेदभाव करणं मंत्र्यांना शोभत नाही. एखाद्या जिल्ह्याला गरीब म्हणण्यापेक्षा मंत्र्यांनी त्या जिल्ह्याचा विकास करायला हवा. झिरवळांनाही हे समजेल अशी अपेक्षा आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.